शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 119 क्विंटलची, किमान दर भेटले 6530 रुपये, कमाल दर भेटले 6530 रुपये आणि सर्वात दर भेटले 6530 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 4800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे झरी जामिनी, जात आहे H6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2900 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 410 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 580 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 176 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली 20,300 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7198 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7385 रुपये आणि सर्वात दर भेटले 7248 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.